काय वाटलं तुम्हाला फिरून?
बहुत मजा आ रहा है, we are enjoying.
Power बँकचा कलर आहे ना तो पिवला आहे, तर त्याला केळा वाटला असेल, त्या माझ्या मागं लागलेला. वेल गाईज, आपण चाललो आहो अंजनेरी डोंगरावर आणि अंजनेरीला जायचा मार्ग कसा आहे तो आपण आज बघूया त्या व्हिडिओमध्ये. जो राहिला समोरचा पर्वत क्षेत्र anjaneri. इथं गाड्या पार्क केल्यात, वरती पण गाड्या नेत्यात. इकडं माझी मंडळी आले बघा, बघा इथं गाड्या येऊन राहिल्यात. अजून पुढं जातील तर आपण डायरेक्ट पुढं नेऊ. ओके, इथं अजून ठेवल्यात पार्किंगला लावून. अंजनेरी पर्वतावर तुम्ही कधी याल तर गाड्या घेऊन या बिंदास, नो टेन्शन. हे गाव बघा कसं दिसतंय बघा, जबरदस्त वाटतंय ना. तर आलो आपण फायनली अंजनेरी. अरे वा, इथं डायरेक्ट अजून इथं रस्ता पुढे दाखवतो.
अरे यो इथून रस्ता.
वाव गाईज, आपण एवढे पायथ्याला पोहोचलोय, हो जबरदस्त दिसतंय. ओके गाईज, चला आपला डेस्टिनेशन अजून पुढं होता गाडीचा मार्ग, बट आपण इथंच लावू. इथं यो चेकपोस्ट आहे, इथून तिकीट वगैरे घेऊन आपल्याला पुढं अंजनेरीवर जायचं आहे. सो चला फायनली आपला दुसरा लोकेशन आपल्याला सक्सेस करायचं आहे, anjaneri Parvat. सो आपण नेक्स्ट पर्वतावर चढायला आलोय, anjaneri Parvat. चला आता एंट्री करतात हे लोक. चला तर आपण अंजनेरी पर्वतावर चढायला सुरुवात केली. बघू आता काय आहे अंजनेरी पर्वतावर. सो चला जाऊयात. किती वेळ लागतो काय माहिती. आताचे वाजलेत 11:42, 11:45 झालेले आहेत. कोण इथं जवळपास 70% डोंगर आम्ही गाड्या घेऊन चढलो ना. पायऱ्यांचा जो मार्ग राहिला, ह्यो पायऱ्यांचा मार्ग. ओके, सो ह्यो आम्हाला आता चालत चालत धावत चढायचं आहे. ते इकडे बसून बसून पडायला लागलं.
माकडांना कुठल्याही प्रकारचे खाद्य देण्यास सक्त मनाई आहे. त्याला काय खाद्य देऊ नको.
या इथं काय माकडांना कुठल्याही प्रकारचे काय माकड कुठे आहे?
माकडा कुठे आहेत? गाईज, अंजनेरीचा इतिहास तर नाही माहिती,
काय इतिहास नाही माहिती. इथं जन्माला आला हनुमान, त्याला माहित रे. मग तोच इतिहास आहे इथला.
तोच आहे का? ओके, मला इतिहास नाही माहिती पण याला संपूर्ण माहिती आहे.
इथून फोटो काढ ना. हनुमान जन्मस्थान.
ओके, पाय समोरचा पॅच बघा कसा दिसायला लागला आता इथूनच. एखाद दगड याच्यातली पलटली तर ते दगडींसोबत आपण पण जाऊ. हे माकडा तर वरती आहेत ना, बोर्ड तिकडे खाली लावलेला, वरती आहेत वरती. चला गाईज, तुम्हाला माकडांना भेटवतो. हे इथं पाझर फुटला आहे. तो पाणी वरून कुठून येतो तो आपले गवसून काढू. या पोर्शनमधून इथं समोर चढला का इथं पायऱ्या अजून दिल्यात वरती चढायला. इथं एक मंदिर असेल पण ते लॉक आहे. श्री दिगंबर जैन प्राचीन गुफा तीर्थक्षेत्र अंजनेरी. आणि इथं समोर काय आहे? पाणी आहे. काय तिथं पाणी आहे. आता पोचलोय आपण मार्गाजवळ. हनुमान जन्मस्थानाकडे जाण्याचा मार्ग इकडे इकडं तो डोंगर आहे. जर लांबून बघितला ना तर जे डोंगरावर चढलोय तो डोंगर वाटतोय. हो, आत्ता आपण डोंगराच्या वरती अंजनेरी पर्वताच्या आपले माळ रानावर पोचलोय. अजून टॉपवर पोचायचा बाकी आहे. कोणी ट्रेक करायला येतंय, कोणी माहिती गोळा करायला येतंय, काही दर्शनासाठी येतात. पण अर्धी माणसं अशी असतात काय कामाशी, हौशी पण असतात त्या ठीक आहे, हिरोगिरी करायला येतात ही बघा अशी माणसं. काय सांगायचं आता. गाईज, आपण एक तासात ट्रेकिंग करून आल्यानंतर हो खाली आपल्याला माळरान लागला. त्याच्यानंतर थोडा चढाव लागल्यानंतर हा मंदिर राहिला एक, आणि मंदिराच्या पाठीमागे मेन डोंगर जो आहे तो आपल्याला आता चढायचा आहे. अजून आपल्याला किती वेळ लागतो काय माहिती, अर्धा तास तरी लागेलच.
अरे पायऱ्या तर दिसत पण आहे.
या लोका चढत्यान कशी काय?
त्या टोकाय नाही इथं खालचा, तिथं माणसं चढलेली होती, ती दिसली मला.
हा चल एकदा एक धावतानाचा सीन. हा हा चला, ये धावत का धावत,
1 2 ए चला धावा, चला थोडं.
चलो
नाही धावा द्या, धावा इतका दुखायला लागला असं माझे.
चलो या चल चल. एवढा आता पाणी पिलास, आता काय करशील? चलो.
ये ना गज एवढे मोठे डोंगरावर एवढा मोठा तळा आहे, पाण्याचा इकडं काही टेन्शनच नाही अंजनेरीवर. एवढा मोठा तलाव. चला चला गुफा बघाय.
हाय फ्रेंड्स, आम्ही चाललोय आता गुफा बघायला. ए चला चल ना, गुफा बघून वर जाऊ. अरे गुफा इथंच आहे, होती बघ गुफा.
200 मीटर त्या पण जरा लांबच.
चला ना गुफा बघू.
अरे गुफानी बघू ना आता.
फर्स्ट प्रायोरिटी आपल्याला गुफेला द्यायला लागेल.
हाय फ्रेंड्स, आम्ही चाललोय आता हनुमानाचं गुफा.
असा असं जन्मस्थान बोल.
अरे जन्मस्थान बघायला गुफा.
हा चल
मारुतीचं जन्म झालेला आहे ते स्थान बघायला चाललो आम्ही.
चला जाऊ.
हाय गाईज, आम्ही आता चाललोय.
Okay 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 guys, jokes apart, बघू आता नेमकी जन्मस्थान आहे कसे, गुफा आहे कशी.
Okay okay done.
ही बघा आपली मंडळी इकडे, हे दुसरी एक सबस्क्रायबर मंडळी आपल्याला भेटले. ही बघा, ही पूर्ण गाईज आपली जंगलातली सबस्क्रायबर मंडळी.
And his name is John C.
हनुमानाचं जन्मस्थान, हे जन्मस्थान म्हणजे हा सर्व परिसर जो दिसतो तो जन्मस्थान. पूर्ण डोंगराचा विचार केला तर आपण सांगतो anjaneri Parvat. अंजनेरी पर्वतावर आला तर इथला परिसर तो हा राहिला मेन जन्मस्थान.
200 मीटर वरती चढायचं आहे आपल्याला.
सो चला, माकडांची कामं आहेत ना ती मध्ये रस्त्यात बसून बसून करायला लागल्या ती बघ. माकडांचा सध्याचा रिकामा वेळ चाललाय, त्याच्यामध्ये ती अशी कामं करतात, उवा गवसून गवसून खात्यात. ओके
त्याचा पण हे मागच्याच असेल. हम हिंदुस्तान के बड़े से बड़े शिखर पर है और ये चढ़ने के
उसका भी पीछे से.
ये भाई आजा, तू भी आजा.
एक माकड भेटला रस्त्याला, तो मडवीला नुसतं परेशान करत होता.
या
हातामध्ये पॉवर बँक होता, त्याला वाटलं खाऊ होती.
या पॉवर बँक घ्यायला त्या माकड माझ्या मागे येत होता. आता काय वरचा सीन बघा, एक डोंगरावर तलाव, एक पायथ्याला तलाव, जबरदस्त व्ह्यू तर लय जबरदस्त दिसतो.
हे पायाच्या बाहेर एक नंबर. आपण आलो ना बघ.
जबरदस्त. Guys, you are looking Anjaneri Parvat. यार डोका कसा चालतंय तुमचा? हा यार असा कसा डोका चालतंय?
वरती करा.
पॉवर बँकला त्याच्यातून खालून आलाय त्या.
ए बॅगेचे पट्टे निकाल, बॅगेचे पट्टे निकाल.
थांब, माझ्याकडे काय नाही मुलं. खतम, त्याला केला वाटला असेल त्या बॅग.
अरे हो, पॉवर बँकचा कलर ना पिवला आहे.
फोटो काढ रे, एक नंबर इथून तू काढ ना फोटो.
तूच काढ.
गाइज ये देखो और बताओ, सबको बताओ चैनल को सब्सक्राइब करें.
वाव,
हा, युट्यूब का नाम भी बता ना.
वो नुन्नी दिख रही.
वो नहीं बता पाएंगे. गेला कर द्या. होय खरा खरा म्हणजे कसा पॉवर बँकचा कलर आहे ना तो पिवला आहे, तर त्याला केळा वाटला असेल, त्या माझ्या मागं लागलेला.
आलो ना धवल भाई.
This is the top view of Anjaneri fort. Top side, top side. Guys यार फायनली आपण टॉप व्ह्यूवर पोचलोय. I think आपल्याला अजून पण तिकडे मागे जायचं आहे टॉप व्ह्यूवर. आजूबाजूचा बघू परिसर कसा दिसतोय. ओके हो बघा, या ठिकाणाहून टॉप व्ह्यू बघता बघता इकडे रेलिंग सगळी कोसळवून टाकली. जुना आहे. आता डोंगरावर काय बघायचं करायला? डोंगर टॉपवरून व्ह्यू दिसणारा चांगलासा व्ह्यू दिसतो. कसा दिसतो एक वेगळ्या अँगलने आपल्याला बघायला मिळतो, तोच बघायला लागलोय. बाकी तिकडं मंदिर तर खाली आहे, जन्मस्थान खालीच आहे. उंच भाग आहे या डोंगराचा, त्याच्यावर असा काही माळ रान आहे. ओके
हा वाईट चढला मी तर उद्या काय सांगू शकत नाही, पण कामावर मी येणारच.
चला चला तिकडे जाऊ. ए याच्यापेक्षा ना आपण हरिश्चंद्रगडावर जाऊ.
एक काम करू ना, ही डोंगररांग हिंडू.
हा चला आता बाईक घेऊन हरिश्चंद्रगड. मस्त टेंट घेऊ, वरती टेंट भेटतात.
कुठं आला ते?
हा अहमदनगर जिल्ह्यात
बघला काय जे हनुमानाचे अंजनेरी पर्वतावर आल्यानंतर आपल्याला दुसरा एक प्लॅन सुचलाय. तेव्हा काय सांगतोय, चला
मी गेलेलो ना.
बरोबर हो, एक इथं टायर असेल, एक इथं टायर असेल.
फायनली आपण पोचलोय. हा बरोबर रे.
नाही तिकडे पहिला असेल.
तू विचार कर ना किती मोठा असेल.
यो टायर एक इथं अडकला नाही तिकडे.
यो पाय ना, यांचा म्हणजे
या या, काय वाटलं तुम्हाला फिरून?
खूप छान वाटलं,
एकदम मस्त वाटलं.
हां,
भारी आनंदित.
एक नंबर, एक नंबर आहे हनुमान दादाचं दर्शन एक नंबर झालं.
कुठून आले?
वा,
खानदेशकर आहेत भाऊ, खानदेशकर.
धुळे.
प्रशांत मढवी म्हणून सर्च करा, मढवी यूट्यूबवर.
प्रशांत
Prashant Madhvi.
हां, आता इथपर्यंत चढलेत तुम्ही, आपको कैसा लग रहा है? हाँ,
बहुत मजा आ रहा है, we are enjoying.
आमच्या सोबतच चढले. हाँ, Prashant Madhavi.
आपका नाम? ओके.
और आपका?
अभिषेक.
Tamanna Tanwar,
कहाँ से आए हो आप?
नासिक से.
नासिक, अरे, पास में से.
नहीं, वैसे हम हरियाणा में रहते हैं.
अच्छा, हाँ हाँ,
पोहोचलो इथं टोकावर.
हां,
आता शेवटची स्टेप आहे का, इथून उड्या मारून ना घरी नीट निघा बस.
अंजनी पर्वतावर बस. आपण आता इथे पोहोचलेलो आहे अंजनी पर्वतावर.
चला, तू काय सांगशील?
भावा लय थकलोय, पण आता जाम भारी वाटलं. मस्त वाटला पण येऊन एकदम ट्रेक करून एकदम भारी वाटला आम्हाला, एकदम भारी.
आपले मित्र किती जण हे आलत ना नाही आले ते?
तिघे जण नाही आले, बाकी सगळे चढले.
बाकी चालले.
चढून ना उतरले. अरे हा चढले.
हनुमानचे भक्त.
चढलेत, अजून उतरले नाही. उतरू पण एकदम आरामात उतरू.
चल, भारी ट्रेक झाला का?
भारी एकदम.
एक नंबर झाला ट्रॅक, पण जागा लेवल पाहिजे होती.
दोन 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 पावावर आम्ही पूर्ण ट्रेक केले.
एक नंबर झाला ट्रॅक.
तर लेवल तर होतीच, मध्ये मध्ये चढ उतार उतार
हा होती ती पण
चढ उतर पण नक्की या, एकदम भारी आहे अंजनेरी पर्वतावर.
अर्धे अर्धे तासाचा चढ होता तो. anjaneri Parvat. तर चला गाईज, या व्हिडिओमध्ये एवढंच. अंजनेरी पर्वतावर फायनली आपण चढलो.
इकडं ते साईडने असेल काहीतरी बघ.
हे राहिलं शेवटचं मंदिर हनुमानाचं जन्मस्थानाचं. ओके, आणि हा पूर्णपणे ह्यो समोरचा आहे जो दिसणारा जो तो आहे टॉप व्ह्यू, टॉपचा एरिया आहे, टॉपचा माळ रान आहे. ओके, I hope की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. तर आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. ओके, नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करा. बाकी आजची माझी टीम तुम्हाला कशी वाटली? इंटरेस्टिंग टीम ही आता चढलेली आहे आणि बाकी जी लुजर ते गेले खाली उतरले स्टार्टिंगला. ओके, सो चला बाय बाय, टेक केअर, भेटूयात नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.